महाराज की जय भवानी राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा आजच्या राजश्री शाहू महाराज सांस्कृतिक भवन मराठा भवन या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री तानाजी तानाजीराव सावंत खासदार धैर्यशील मोहिते पाटील आमदार समाधान अवताडे आमदार भरतशिष गोगावले अभिजित पाटील कलेक्टर कुमार आशीर्वाद नागेश भोसले दीपक वाडदेकर महेश डोंगरे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व पांडुरंगाला दर्शनाला आलेले सर्व वारकरी बांधव भगिनी आणि सर्व मित्रांनो खरं म्हणजे गेले आठवडाभर संपूर्ण पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं नामस्मरण सुरू आहे मृदुंगाच्या घोषणा काळमृद सगळीकडे पांडुरंगाचं नामस्मरण लोक घेत आहेत सगळीकडे आनंदी आनंद आहे या वर्षी वारकरी गेल्या वर्षापेक्षा वर्षा जास्त आलेले आहेत बरोबर ना पाऊस चांगला पडलेला आहे पांडुरंगाच्या आशीर्वादाने आणि चांगला पाऊस होऊ दे चांगलं पीक येऊ हो दे माझ्या वारकरी म्हणजे शेतकरी आहे हे शेतकरी बळीराजाच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ हो दे सुखीचे दिवस येऊ हो दे सुखाचं समृद्धीचं त्याचं आयुष्य बदलू दे अशा प्रकारचं पांडुरंगाला साखळं घातलेलं आहे आणि त्याचबरोबर या राज्यातला शेतकरी कष्टकरी कामगार आपला बांधव भगिनी माता युवक ज्येष्ठ सगळ्यांसाठी आज आपण योजना केल्या आज बजेटमध्ये आपण बघितलं की शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पर्यंत जे कृषी पंप चालवतात त्यांना विजेचं बिल आपण माफ केलेलं आहे हा ऐतिहासिक निर्णय आहे काही लोक म्हणाले अरे मागचं काय अरे बोले तर आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार त्यामुळे देणार सरकार आहे घेणार नाही आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली आहे बरी आहे ना आता त्याला काही लोक म्हणाले पैसे कुठे आणणार अरे बाबा सरकार कुणाचं आहे माझ्या लाडक्या बहिणींचं आहे माझ्या लाडक्या भावांचं आहे त्यामुळे पूर्ण तरतूद करून आपण हा निर्णय घेतला आहे ताबडतोब खात्यामध्ये पैसे माझ्या बहिणीच्या वळते होते लिबिटीने त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केली आहे माझ्या भगिनींना सिलेंडरच हे असत चिंता असते कधी सिलेंडर संपतोय व दुसरा कसा तर तीन सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला मगाशी सांगितलं इथं मुलींना मोफत शिक्षण देण्याबद्दल खरं आहे ते मला रात्री दीड वाजता फोन आला चंद्रकांत दादा पाटलांना बोललो मी की आपण जे पन्नास टक्के भरतो आणि पन्नास टक्के पालक भरतात तेही भरता आलं नाही त्या पालकांना म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मग सरकार कुणासाठी आहे सरकार कशासाठी आहे सरकार लोकांचे प्राण वाचवण्यासाठी आहे आपलं घालवण्यासाठी नाही आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं या राज्यातल्या सर्व मुलींना उच्च शिक्षण कोणाला डॉक्टर व्हायचं इंजिनियर व्हायचं कोणाला काय व्हायचं त्यांना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला त्याचबरोबर बेरोजगार युवक लोक म्हणतात काम नाही काम नाही काम नाही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आपलं आहे त्याच्या माध्यमातून आपण जवळपास सत्तर हजार मुलांना आता एक लाखाच्या वर आकडा गेला असेल जवळपास हजारो कोटी बँकेतून लोन मिळवून दिलं त्याचं वेज आपलं सरकार भरतंय ती योजना पहिली दहा लाखाची होती आपण आता पंधरा लाखाची योजना केलेली आहे स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम तिथून होत कारण नोकऱ्या नोकऱ्या नोकऱ्यांना एक मर्यादा आहे आणि बाळासाहेब म्हणायचे नोकऱ्या नोकऱ्या करण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा आणि म्हणून हो अन्न साहेब पाटील मधून आपण तेही करतोय आणि त्याचबरोबर आता बजेटमध्ये आपण निर्णय घेतला जे बारावी आहेत त्यांना सहा हजार रुपये डिप्लोमा आहे आठ हजार रुपये डिग्री यांच्याकडे आहे दहा हजार रुपये महिन्याला महिन्याला त्यांना प्रशिक्षण भत्ता आपण देतोय हे इतिहासातली पहिली पहिला निर्णय आहे पहिला निर्णय आणि तुम्हाला बांधवानं सांगतो हा आकडा छोटा नाही आहे दहा लाख वर्षाला दहा लाख युवकांना याचा लाभ मिळेल ते अप्रेंटिसशिप करतील त्या कंपनीमध्ये एक्सपिरियन्स मिळेल त्यांना काम मिळेल पुन्हा दुसरे पुढच्या वर्षी दहा लाख येतील अशी जी काही साखळी आहे ही साखळी या तरुण युवकांसाठी आपण निर्माण केली आहे आणि म्हणून ती देखील योजना काय झालंय माझी लाडकी बहीण योजनेच्या खाली ती लपून गेली बरोबर ना तर आता ती देखील आपण सुरुवात करू त्याच आणि त्याची प्रक्रिया आपण सुरू करू त्याचबरोबर आज आपण बघतोय की शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये केंद्र सरकार देत मोदी साहेब देतात त्याच्यामध्ये सहा हजार रुपये आपलं सरकार घालत बारा हजार रुपये शेतकऱ्याला देणार हे पहिलं सरकार आहे देशातलं योजना एक रुपयामध्ये आज पीक विमा योजना आपण देण्याचा निर्णय घेतला विरोधक म्हणाले अरे हे तर कंपन्यांसाठी पैसे आहेत कंपन्या कसे देणार शेतकऱ्यांना पण तुम्हाला बांधवांना सांगतो सात हजार दोनशे कोटी रुपये पीक विमा कंपन्यांनी आपल्या शेतकऱ्यांना दिलेत काही लोकांना नाही मिळाले त्यांनाही मिळतील कोणी वंचित राहणार नाही कारण शेवटी ही, ही तुमच्यासाठी योजना केलेली आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय की हे जवळपास वयश्री योजना ज्येष्ठ जी आहेत आपली ज्येष्ठ मंडळी त्यांच्यासाठी आपण एस मोफत केली आहे वर त्याच्या खाली आहेत त्यांना अर्धी केली आहे माझ्या महिला भगिनीने अर्धे एस टीमध्ये मध्ये सूट दिले महिला भगिनींना अर्ध तिकीट दिल्यामुळे तोट्यात आलेली एस टी फायद्यात येऊ लागली आज फायद्यात चाललेले बघा तुम्हाला मी सांगतो बरोबर आहे आणि वयोश्री योजनेमध्ये तीन हजार रुपये आपल्या ज्येष्ठांच्या खात्यात डीबीटी होणार त्यांना छोटं मोठं काय यंत्र घ्यायचं आहे कानातलं घ्यायचं आहे कापी घ्यायची आहे त्यांना देखील आधार म्हणून आपण तोही निर्णय घेतलेला आहे आता तुम्हाला मी सांगतो मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना तीर्थ दर्शन योजना सगळ्यांना तीर्थ कर, तीर्थ करता आपलं तीर्थ दर्शन करणं सगळ्यांना सोयीचं नाही आहे सगळ्यांची ऐपत नाही मग आपल्या सरकारने निर्णय घेतला जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना तीर्थयात्रेला जायचं असेल तर त्याचं सगळं नियोजन आपलं सरकार करणार त्याचा खर्च करणार गाडी व्यवस्था करणार सगळी व्यवस्था आपलं सरकार करणार आणि सगळ्यांना बाय रोटेशन त्याचा देखील फायदा होणार आहे त्याचबरोबर वारकरी महामंडळ जे केलं आज वारकरी महामंडळाच्या बाबतीत काही लोकांच्या सूचना आहेत काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत तर त्यांना सांगितलं ही तुमची योजना आहे त्यामुळे तुम्ही जसं सांगाल तसंच आपण करणार आहोत तुमच्या सूचना घेऊनच आपण तो निर्णय पक्का करणार आहोत परंतु त्या वारकरी दे आज महामंडळाच्या माध्यमातून जे पायीवारी करतात त्यांच्या त्यांना ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये जे फायदे आहेत मग विम्याचे असतील पेन्शनचे असतील चांगली योजना आहे ती तुम्ही समजून घ्या आणि वारकरी दिंडींना प्रत्येक दिंडीला यावेळेस वीस हजार रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला त्याचे काही लोकांना पोटदुखी झाली जाऊ दे पोटदुखीसाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही काढलेला आहे त्याच्यामध्ये मोफत उपचार आहे आणि तेही जाऊ द्या आणि म्हणून अशा योजना ज्या आहेत आपण आज मोठ्या प्रमाणावर आपण या राज्यामधल्या शेतकऱ्यांसाठी वारकऱ्यांसाठी करतोय आज इथं पण बघा जिल्हाधिकारी आहेत आमचे आमचे तानाजी सावंत आरोग्य मंत्री त्यांनी चार मोठी शिबिरं आठ ते दहा लाख लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे आरोग्याची देखील चिंता इथं आपण करतोय गिरीश महाजन देखील तिकडे बसलेत ते देखील या सर्व नियोजनावर लक्ष ठेवून आहेत चंद्रकांत दादा देखील या ठिकाणी पालकमंत्री आहेत सगळी टीम जी आहे ही टीम काम करते आणि मला आनंद आहे मला अनेक वारकरी भेटले ते म्हणाले की स्वच्छता चांगली आहे पाणी चांगला आहे तिथे टॉयलेट आहेत मोबाईल टॉयलेट आहेत मला सांगा मुख्यमंत्री कधी कुठलं मोबाईल टॉयलेट जाऊन उघडून बघतो का स्वच्छ आहे का खराब आहे अरे मी मुख्यमंत्री म्हणून कामच नाही करत मी तुमच्यातलाच एक वारकरी सेवेकरी म्हणून काम करतोय पांडुरंगाच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झालोय मग पांडुरंगाच्या वारीला येणाऱ्या भक्तांची गैरसोय कशी होऊ शकते ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही चंद्र वाघेच्या वाळवंटात गेलो आम्ही सगळं तिकडे बघितलं तिकडे कलेक्टरला काही सूचना दिल्या त्यांनी अंमलबजावणी केली अगदी आयसीयू देखील त्या ठिकाणी आरोग्य विभागाच्या माध्यमातून केलाय आणि आता आपण या ठिकाणी नवीन आपल्याला मी सांगतो की जी दर्शन रांग आहे अठरा अठरा तास वीस वीस तास लोक थांबतात काय त्यांची परिस्थिती आहे वयस्कर आहेत माझ्या माता भगिनी आहेत त्यांची जी काही त्यांना जे पांडुरंगाचं दर्शन घेताना काही मागचा पुढचा विचार करत नाही वीस वीस तास रांगेत उभे राहतात त्यांच्यासाठी सरकारने तिरुपती बालाजीच्या धर्तीवर दर्शन रांग मंडप उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये सर्व टॉयलेट बाथरूम बसायची व्यवस्था एकशे तीन कोटी रुपये देण्याचा निर्णय आज मी सकाळी घोषित केलेला आहे आणि त्याच काम लवकर होत हे काम आहे सरकारचं आणि त्याचबरोबर हे पंढरपूरमध्ये लाखो लोक येतात मला तानाजीरावांनी सांगितलं आरोग्य विभागाच्या माध्यमातून एक हजार बेडचं हॉस्पिटल या पंढरपूर मध्ये आपल्याला करायचं आहे शेवटी वारकरी येतात भक्तिभावाने त्यांना जात जा, घरी जाताना सुखरूप गेले पाहिजे काल एक वारकऱ्यांची बस ऍक्सिडेंट झाली तिकडे मी पनवेलमध्ये गेलो एमजीएम हॉस्पिटलमध्ये पण म्हणून मला इकडे यायला उशीर झाला पंचेचाळीस जखमी तीन मृत्यू झाला त्यांचा मी तात्काळ गेलो हो तिथे प्रत्येक पेशंटला जाऊन भेटलो त्याला वाटलं अरे कोण आला मुख्यमंत्री आपला ठिकाणी मला सांगितलं असं कोण येत नाही बघायला मी बोला अरे मुख्य मी मुख्यमंत्री समजतच नाही स्वतःला त्यामुळे तर आलो मी त्यामुळे त्यांचा मी वैयक्तिक त्यांच्याशी बोललो त्यांना ताकद आली ते बरे होतील त्यांचा सर्व खर्च सरकार करणार मृत्यू जे दुर्दैवाने झाले व्हायला नको त्यांनाही पाच लाख रुपये सरकारने कालच जाहीर केले आणि म्हणून हे सरकार जे आहे हे तुमचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणूनच अनेक योजना आहेत मी त्याचा वाप करत नाही या ठिकाणी शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी सगळ्या सगळ्यांसाठी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एक निर्णय घेतो आहे आणि म्हणून शेतकरी कष्टकरी वारकरी बहीण लेख आणि भाऊ यांच्यासाठी आपण काही लोक म्हणाले लाडक्या भावाचं काय बोले लाडकी बहीण तर केली तुम्ही लाडक्या भावाचं पण आम्ही व्यवस्था केली होती बोले सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावाच्या हातात पडतील तो कुटुंबाला आधार देईल आणि प्रशिक्षित होईल आणि उद्योगाला ट्रेंड मॅन पॉवर मिळेल स्किल्ड मॅन पॉवर मिळेल तो देखील आम्ही निर्णय घेतला आणि म्हणून शेतकरी कष्टकरी वारकरी बहीण लेख आणि भाऊ राहू तुझेच नाम सदा सर्वांच्या मुखी आणि म्हणून महाराष्ट्राच्या आयुष्यात भर रंग सदैव आमच्या पंढरीचा पांडुरंग आणि म्हणून मग अशी कोणीतरी म्हणाल काय गुदगुले करून काही न बोलता गुदगुल्या करून पिक्चर होता दादा कोण की बोट लावून तिथं गुदगुल्या पण मी बोट न लावता करतो की नाही प्रेमाने सगळं आणि म्हणून जे दोन वर्षामध्ये जे प्रेम तुमचं मिळालंय मी काल बघितलं परवा काल येताना बघितलं वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला मला समाधान वाटलं कशाला पाहिजे मुख्यमंत्री मुख्यमंत्री पाहिजे तो पांडुरंगाचा सेवेकरी असला पाहिजे आणि पांडुरंगाच्या सगळ्या वारकऱ्यांची सेवा त्यांना सुविधा देणारा असला पाहिजे आणि म्हणून रात्री देखील दर्शन घेऊन येताना देखील हजारो लोक गाडीच्या समोर असे आले होते आणि सगळ्यांनी हसत मुखाने स्वागत केलं हीच आमची पुंजी आहे हेच आमचं भाग्य आहे हीच आमच्या कार्याची पोचपावती आहे आणि त्यामुळे आज मराठा समाज या ठिकाणी आहे या वारी देखील आपण स्वच्छ निर्मल आणि सुरक्षित वारी करतोय या ठिकाणी जे जे काही करायचं आहे ते आपण करणार आहोत हे कलेक्टर देखील चांगला कलेक्टर आहे आणि त्याला सांगितलं की बाबा तू आम्हाला हे सगळं जे आहे हे सगळं वारकऱ्यांना कुठली गैरसोय होऊ नये मी बघितलं वारकरी फुटपाथवर बसले होते गप्पा मारत होते किती चांगलं चित्र आहे मी तर कलेक्टरना सांगितलं की हे रस्ते जे आहेत तुम्ही फक्त झाडून झाडू मारली हे रस्ते स्वच्छ पाण्याने धुवून काढा आणि एक जसं मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह केलं आपण ठाण्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह केलं पंढरपूर मध्ये देखील आपल्याला रिसायकल वॉटरने धुवायचे पिण्याचे पाणी नाही ना। आणि म्हणून आपल्याला तेही करा म्हणजे शेवटी पांडुरंगाचा जो परिसर आहे हा स्वच्छ असला पाहिजे सुंदर असला पाहिजे निर्मळ असला पाहिजे अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून हे जे मराठा भवन मला वाटतं कार्तिकीला देवेंद्रजी आले होते आणि त्यावेळेस त्यांनी मला फोन केला के के की आपल्याला इथं मराठा भवन सांस्कृतिक कामासाठी या ठिकाणी बनवायचं आहे मी म्हणालो तात्काळ होकार द्या तात्काळ तुम्ही घोषणा करा आणि त्याचं भूमिपूजन मी जाऊन आषाढीला करतो आणि आज त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी होत आहे दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत एकदा शब्द दिला जे बोलतो ते करतो जे होणार नाही ते बोलणार नाही आणि म्हणून जे बोलतो करतो, जे ते करतो दिलेला शब्द पाळतो आमच्याकडे प्रिंटिंग मिस्टेक नसते प्रिंटिंग मिस्टेक नसते जे बोललो ते केलं आणि म्हणूनच ज्या ज्या योजना तुम्ही मी सांगितल्यात त्या तपासून घ्या शेतकऱ्याच्या खात्यात किती पैसे केलेत अतिवृष्टी अवकाळी गारपीटमुळे एनडीआरएफचा नियम होता एक टक्का आम्ही केलं त्याचं दुप्पट दोन हेक्टरची मर्यादा वाढवून तीन हेक्टर केली सततच्या पिकाचं नुकसान सततच्या पावसामुळे होणार त्याचं नुकसान मिळत नव्हतं परंतु आपल्या सरकारने ते देखील देऊ केलं आणि तुम्हाला मी सांगतो भविष्यात देखील जे जे आपल्यासाठी करायचंय दुधाचा विषय असेल सोयाबीनचा असेल कापसाचा असेल आणखी काही विषय असतील हे विषय देखील कांद्याचा विषय असेल हे सगळे विषय आमच्या लक्षात आहेत पण बाबानो तुम्हाला एवढंच सांगतो आपल्याला काम करणारं सरकार दोन वर्षामध्ये जे आम्ही काम केलं ते तुमच्या समोर आहे सगळे बंद पडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले त्या ठिकाणी नवीन प्रकल्प आम्ही आणले आणि विकास आणि कल्याण कल्याणकारी योजना या दोघांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून मी म्हणतो हे सर्वसामान्यांचं सरकार आहे मी देखील एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि म्हणून तुम्ही देखील वारकरी म्हणजे शेतकरी बहुसंख्य शेतकरी आहे आणि म्हणून जे काय तुम्ही हे पंढरपूरला आषाढीला जी गर्दी होते एवढे ये लाखो येतात लोक एक दोन चार दिवसामध्ये मला वाटतं देशात कुठेही एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकत्र एवढे लोक या दोन तीन दिवसात येत नसतील आणि म्हणून एक एक अद्भुत आहे हे आश्चर्य आहे आणि म्हणून पांडुरंग हा आपला गरिबांचा दैवत आहे आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो मराठा समाजाला देखील मी आपल्याला सांगतो जे मी बोललो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्याप्रमाणे आम्ही नवी विशेष अधिवेशन बोलवलं दहा टक्के आरक्षण मराठ्यांना त्यामध्ये दिलं ओबीसीचं कोणातही कमी न करता पण आता लोक गेलेत कोर्टात ते क कर, रद्द करा म्हणून तुम्ही दिलं नाही देण्याची संधी होती तेव्हा दिलं नाही फक्त समाजाचा वापर करून घेतला असं नाही आता हे आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी कुणी राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन जे दहा टक्के दिले ते टिकवण्यासाठी मदत केली पाहिजे आणि मला विश्वास आहे की त्या दहा टक्के मध्ये अनेक मुलींना नोकऱ्या पोलीस भरतीमध्ये त्यांना कोणा फायदा होतोय आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही समाजावर अन्याय न करता आपण पुढे जातोय काय आपल्या महाराष्ट्रा पुरोगामी राज्य आहे आणि इथं जाती जाती सगळे गुन्ह्या गोविंदाने आपण खेळतोय याच्यामध्ये कुठंही विष कालवण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे हा एकनाथ शिंदे माझ्या आयुष्यामध्ये माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेसाठीच काम करेल या जनतेच्या भल्यासाठी काम करेल हा मी शब्द ला या ठिकाणी देतो इकडे पाच कोटी रुपये दिलेत आणखी आपल्याला पैसे लागणार आहेत हे महेश डोंगरेला माहित आहे पंधरा कोटी रुपये लागतील तर ते पाच कोटी आपण दिलेत ना कलेक्टर आणखी दहा कोटी जे लागतील ते दिले जातील पैसे कुठेही कमी पडणार नाही पाणी <पाने> पुरवठा योजनेसाठी ते नगरोत्थान मध्ये नगरविकास मधूनच येत त्याला देखील आपल्याला जी योजना आहे त्या योजनेला पैसे दिले जातील त्याला तात्काळ मी सूचना देऊन टाकतो त्याला एकशे आठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आहे नगरोत्थान दे रस्त्यासाठी देखील दे जे अनुदान आहे ते देखील आपल्या विकास मधून दिलं जाईल तो तुळशी वृंदावनला वीस लाख रुपये ते झालं ना पंढरपूर विकासासाठी निधी काही कमी पडणार नाही शहराचा एकात्मिक विकास जो आहे मोठा आराखडा आपण करतोय पण त्यामध्ये देखील अन्याय होणार नाही इथल्या सर्व स्थानिक लोकांशी बोलून त्यांना विश्वासात घेऊन आपण लाखो लोक येतात आता पंढरपूर एक मर्यादित आलंय एक लिमिट मध्ये आहे परंतु येणारी गर्दी लाखांमध्ये आहे त्यामुळे आपल्याला हे करणं गरजेचं आहे परंतु स्थानिक लोकांनी देखील यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि स्थानिकांना विश्वासात घेऊनच आपण या ठिकाणी कुठलाही प्रकल्प हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून सर्वसामान्यांना विश्वासात घेऊनच एक सरकार प्रत्येक निर्णय घेईल एवढेच आपल्याला मी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपले स्थानिक आमदार समाधान त्यांनी काल मला परवा गाडीवर मोटरसायकल म्हणाले फिरा फिरा म्हणजे काय फिरायला नाही गेलो आपल्या ताफ्यामुळे गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या बुलेट वर बसलो आणि सगळा फेरफटका मारला जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्यामुळे आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी या वेळची जी वारी आहे ती स्वच्छ निर्मल आणि सुरक्षित व्हावी आपण जसे मोठ्या संख्येने आलात तसेच दर्शन झाल्यानंतर आपापल्या आप घरी सुरक्षितपणे अतिशय आप शांततेत आपले वाहनांच्या कुठेही काही गोंधळ होऊ नये अशा प्रकारे आपण घाई गडबड न करता पुन्हा घरी सुरक्षित सुखरूप पोचणं म्हणजे आमची जबाबदारी पूर्ण झाली तेव्हा सरकारला समाधान होईल या मुख्यमंत्र्याला समाधान होईल मुख्यमंत्री स्वतःला तुमच्यातलाच समजतोय त्यामुळे मी भाग्यवान आहे की तीन वेळा आषाढीची पूजा मला कुटुंबासह करायला मिळाली तीन वेळा हे माझं भाग्य आहे आणि विशेष म्हणजे चार पिढ्यांना एकत्र माझे बाबा देखील स्वतः होते पूजेमध्ये चार पिढ्यांना एकत्र तीन वेळा सलग आषाढी निमित्त पांडुरंगाची सेवा पूजा करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे त्याच्यामध्ये तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद आणि या का या सांस्कृतिक जे मराठा भवन आहे याला कुठेही काही निधी कमी पडणार नाही जास्तीत जास्त लोकांना पार्किंगचा जो बहुमजली पार्किंगचा विषय कलेक्टर त्याच्यावर तात तात्काळ कोणाला तरी कामाला लावा शेवटी पार्किंगचा विषय देखील आपल्याला हाताळणं गरजेचं आहे आणि मोठ्या प्रमाणावर क्रीडा संकुलाचा एक विषय आहे पैसे आपल्याकडे आहेत पांडुरंगाच्या आशीर्वादाने आहे त्यामुळे पैसे आम्ही सत्कारणी लावतो पैसे लोकसेवेसाठी लावतो आमचं काय यापेक्षा तुमचं काय तुम्हाला का काय पाहिजे हे देणार सरकार आहे आणि आतापर्यंत देत आलंय पांडुरंगाच्या कृपेने म्हणून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र